चला का बापू, बापू मध्ये ना आधीच कस काय? अय होय ग,
काय झालं?
अगं इकडे ये.
काय आहे?
अगं बापू मध्ये ना आधीच कस काय?
मग काय करू मी बापूला?
अगं मग वसकते का?
तुमचा बापू तुम्ही बघा ना, मला काय करायचं तुमच्या बापूच? मला काय आणलंय तुमच्या बापूनी? मला भरपूर काम पडले, जातो मी तुमच्या बापूकड.
अरे
अरे काय बापू,
काय नाही शोभा,
कस काय आला मध्ये ना आधीच?
आलो जरा कामाचं ती पाणी.
पिलं पाणी आताच.
काय चाललंय?
काय बरे निवांत चाललंय.
आलो होतो ती पीक विमा भराय पावसाचा.
आता पीक विम्याची तारीख संपत आली.
हो म्हणूनच आलो की.
हा हा
होय रे, काय लागा गिरण टाकली कसं रे?
असू दे बापू, माझ्याकडे जागा शिल्लक नव्हती म्हणून टाकली.
बरं असू दे, असं झालं भाऊ आहे मला काय बोलतो. बरं आहे ना तुझं?
बरं आहे सगळं, बरं मजेत आहे.
बरं भाऊसाहेब जाईल, येऊ का जाऊन गावातून मी?
हा जेवायचं जेवायचं काय?
हा जेवून आलो मी. मी काय लास्ट वर संध्याकाळी बघू. हं आलो मी जाऊन.
बर संध्याकाळी नक्की बरं का?
या अरे जेवतो का मग, भाऊ भावासाठी नसतो मग कोणासाठी असतं.
हा
तुझं बरं आहे ना?
भाऊसाहेबाला फोन केलता का?
हा तो असेल की तिथं
भाऊसाहेबाला फोन फोन करून जावा.
डायरेक्ट जातो की तिथून काय फोन करायचं का? आलो मी गावात ना.
बर
काय रे सुभा?
भरला का रे मग?
नाही ना का.
का भरला नाही?
अरे ती भाऊसाहेब म्हणलं ती पाण्यात फोटो काढा म्हणला उभा राहून.
बर
मग आता कोणाला घेऊन जातो इथं काय?
बर तारीख संपत आली विम्याची, भरून घ्यावा तेवढा.
बघू बघू भरू आता उद्या. आता इथं कोणाला घेऊन जाऊ तिथं, उद्या बघतो.
बर बापू लय टाइम झाला, दोन दोन घास खाऊन घेऊ आपण. चल.
नाही राव शोभा, मी गावात वडापाव खाल्ला, भूक नाही मला, उगा नको येड्या.
अरे बापू तसं कर नको रे, चल का दोन दोन घास खाऊ. माझा जीव येतोय आपण, चल दोन दोन घास खाऊ रे.
अरे मी जेवलोय गावासोबत, जा तूच जेव जा पण.
खावला का दोन दोन घास चल. हा.
एक काम कर,
काय?
मला अर्धी कोर भाकर उलसत कालवण घेऊन.
अरे चल ना बापू, तिथेच खाऊ.
नको का ऐकत झाला का माझं सुभा? तू अजून माझ्यामुळे तुला त्रास कशाला? काय बी तुझी बायको का म्हणते तुला उग गाटा गाटा गोटा देत नाही. नको जाऊ दे, माझ्यावर जीव आहे ना तुझा. आता कळतंय मला सगळं, आपण एक ऐकली एक असू दे, मी अर्धी कोर खातो, जा आण जा, मी इथंच आण जा, खा खातो जा पण.
हो. बर, आणतो अर्धी पोत.
हा हा आण.
कुठं चाललेलं हे?
बापूला चालवलंय.
द्या इकडं, नाही न्यायचं. कुणाचा बापू, कसला बापू?
अगं बापू रे, अगं मेलेला नाही, खाऊ दे ग दोन घास बो.
नाही द्यायचं. राम द्या, बापू आलाय बायको ठेवून त्याची.
अगं अगं बुक्यातला असेल, खाऊन दे ग.
तुम्हाला काय एवढा कनवाळा येतो बापूचा? राहून द्या, बापू आपल्या मुळावर आलाय का इथं?
अगं खाऊन,
बापूला बायको घेऊन यायचं ना.
अगं ब- अगं पोटाला उप उपाशी नको रे, मेलेला नाही, खाऊन दे ग.
नाही द्यायचं, आणा इकडं, सोडा ते.
अगं खाऊन दे ग.
राहू द्या, नाही द्यायचं.
अगं तुझा भाऊ आला असता तर तो काय काय करून घातला असतस? आव मला म्हणले असतीस मटण आण, काय नो आण, चिकन आण, हे आण ते आण, पैसे खरंच.
बापून कशाला त्याची बायको ठेवून यायचं?
हा तुझा भाऊ आल्यावर काय बी करायचं जमत, आणि माझ्या भावाला अर्धी भाकर पोटाला नको आहे ग. हा त्यांनी काहीतरी केलं असेल ना माझ्यासाठी कुठेतरी थोडं, ह्याची तरी जाण ठेव ग तू, जरा विचार कर त्याचा. बघू आता तुझा भाऊ आल्यावर पुन्हा.